अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओच्या माध्यमांमधून आज आपण जाणून घेणार आहोत की खास मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारच्या निमित्ताने जी काही माहिती आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलचे बेल आयकॉन प्रेस करा. त्यामुळे यापुढे येणारे सर्व नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. मार्गशीर्ष महिन्यातले जे गुरुवारचे व्रत आपण करत असतो ते अतिशय प्रभावी असतात. त्यातल्या त्यात शेवटच्या गुरुवारचं महत्त्व असं असतं की या दिवशी बघा एकादशी देखील आलेली आहे. इतर वेळेशी आपण असं म्हणतो की माता लक्ष्मीची आणि भगवान श्रीहरी विष्णू भगवानांची एकत्रित जर आपण सेवा केली तर आपल्या संसाराला त्यांचा आशीर्वाद एकत्रित प्राप्त होतो आणि मग आपला संसार सुखाचा होतो. संसारातील ज्या काही अडचणी आहेत त्या देखील हळूहळू दूर व्हायला लागतात. या महिन्यामध्ये किंवा या मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी एकादशी देखील आलेली आहे. तर हा लक्ष्मीनारायण योगच समजायला आपल्याला हरकत नाही. त्यामुळे या योगावरती आपल्याला दोन्ही एकत्रित सेवा करायची आहेत. दोन्हींच्या एकत्रित जर आपण सेवा केला तर निश्चितच आपली आर्थिक भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही किंवा आपल्या घरामध्ये आरोग्य, धन या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आल्याशिवाय राहणार नाहीत. फक्त ह्या ज्या काही गोष्टी असतात त्या सकारात्मक ज्या काही गोष्टी असतात ना त्या एका झटक्यामध्ये आपल्याला प्राप्त होत नाहीत. तर त्यासाठी आपल्याला आपल्या सेवेमध्ये सातत्य ठेवायला लागतं आणि विश्वासही तितकाच ठेवावा लागतो. तर आपल्याला उद्याच्या दिवशी कुठली कामं करायची आहेत हे आपण जाणून घेऊया. उद्याच्या दिवशी एकादशी आहे, त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार देखील आहे. त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे आणि चिमूटभर हळद टाकून आपल्याला आंघोळ जी आहे तर ती करायची आहे. हळद बघा भगवान श्री हरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे हे तुम्हाला माहीतच आहे. तर बघा आता आपण हळद आहे ना गुरुवारच्या दिवशी टाकतच असतो नेहमी पण. त्यासोबतच बघा आपल्याला उद्या गंगाजल देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. गंगाजल जर आपण टाकलं आणि त्या पाण्याने आपण आंघोळ केली तर निश्चितच आपल्याला आपण गंगा स्नान केल्याचं पुण्य देखील आपल्या पदरी पडेल. त्यामुळे गंगाजल आणि थोडीशी हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्याला संपूर्ण घरामध्ये ते जे गंगाजल आहे तर ते पूर्णपणे शिंपडून घ्यायचे आहे. या व्यतिरिक्त आपल्याला गोमूत्रामध्ये थोडीशी हळद जी आहे तर ती मिक्स करून ते सुद्धा आपल्याला संपूर्ण घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. आपलं जे अंगण आहे त्या अंगणामध्ये देखील आपल्याला थोडंसं शिंपडायचं आहे. हे करूनच झाल्यानंतर मग आपल्याला बघा आपल्या मुख्य दरवाजावरती जे मुख्य दरवाजा आपल्याला सजवायचा आहे, जेणेकरून काय होईल की माता लक्ष्मीचे आगमन जे आहे तर ते आपल्या घरामध्ये होईल. तो तर तो कशा पद्धतीने, तर बघा सगळ्यात अगोदर आपल्याला उंबरठा स्वच्छ कपड्याने थोडासा पुसून घ्यायचा आहे, कारण आपण आदल्या दिवशीच तो पुसून घेत असतो.
पण त्याही दिवशी आपल्याला थोडासा कपडा मारून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजावरती देखील एक स्वच्छ कपड्याने थोडंसं पुसून घ्यायचं. त्यानंतर उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर मुख्य दरवाजावरती आपल्याला शुभ लाभ आणि स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचे आहेत. आपण यासाठी कुंकवाचा वापर करू शकतो किंवा हळदीचा वापर केला तरी देखील चालेल, किंवा मग हळद आणि कुंकू हे दोन्ही एकत्रित करून जरी आपण हे काम केलं तरी देखील चालणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्याच्या दिवशी हा एक छोटासा उपाय देखील आवर्जून करायचा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावरती आपल्याला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित करत असताना त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला तुम्ही विसरू नका. तर अशा पद्धतीने जर आपण एक दिवा प्रज्वलित केला तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये लवकरात लवकर प्रवेश करते. त्यासोबतच दिव्याच्या खाली एक स्वस्तिक देखील तुम्हाला काढायचं आहे. हे स्वस्तिक बघा कुंकवाने तुम्हाला काढायचं आहे आणि त्यावरती हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. आणि हा दिवा बघा क-, दिवा आहे ना कधीही डायरेक्ट आपल्याला जमिनीवरती न ठेवता एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा असतो आणि मगच त्या प्लेटमध्ये आपण स-, किंवा मग त्या प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढू शकतो आणि त्यावरती तो जी-, दिवा जो आहे आपण प्रज्वलित केलेला तो ठेवू शकतो. बघा हळदीसोबत जर तुम्ही त्यामध्ये दोन लवंगा देखील टाकल्या तरी देखील चालणार आहे. याने काय होईल की लवंगा बघा माता लक्ष्मीला देखील आकर्षित करत असतात. लवंगा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत, त्यामुळे देखील बघा माता लक्ष्मी प्रसन्नच होणार आहे. त्यामुळे हा मुख्य दरवाजाचा सुरुवातीचा जो उपाय आहे तो, तो तुम्हाला करायचाच आहे. आणि हे करून झाल्यानंतर मुख्य दरवाजावरती आपण स्वस्तिक हे काढलेलंच आहे. पण बघा स्वस्तिक आपल्याला स्वयंपाकघरामध्ये देखील काढायचं आहे. बघा बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण हे ऐकलेलंच असेल की जुने जे सबस्क्राईबर आहेत त्यांना बऱ्याचदा ह्या गोष्टी माहीत झालेल्या आहेत. पण जर तुम्ही नवीनच आपल्या चॅनलवरती असाल तर तुमच्यासाठी मी पुन्हा एकदा सांगू इच्छिते की गुरुवारच्या दिवशी आपण किचनवरती आपल्या ज्या टाईल्स भिंती असतात तिथे आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि ते कुंकवाने हळदी कुंकवाने काढू शकता किंवा फक्त तूप आणि हळद एकत्र करून देखील तुम्ही काढू शकता. एक स्वस्तिक आपल्याला आवश्यक काढायचं आहे आणि आपल्याला तुळशी मातेजवळ सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या देवघराजवळ एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्याचबरोबर जर तिजोरी असेल तुमच्याकडे त्या ठिकाणी देखील आपल्याला तिजोरीवरती देखील स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला करून बघायचा आहे. स्वस्तिकाला बघा अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यामुळे दररोज जरी आपण अशा प्रकारे स्वस्तिक जरी काढलं तरीही बघा त्याने आपल्या घरामध्ये सर्व काही मंगलमय होण्यासाठी आपल्याला त्याचा फायदाच होणार आहे. दररोज बघा प्रत्येकालाच हे सर्व करणे शक्य होत नाही. किमान गुरुवारच्या दिवशी किंवा एकादशीच्या दिवशी किंवा जे काही विशिष्ट तिथी असतात त्या दिवशी तरी आपण ह्या सर्व गोष्टी नक्कीच करू शकतो. त्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षता टाकायचे आहेत. लाल रंगाचं फूल जर असेल तुमच्याकडे तर ते देखील तुम्ही टाकू शकता. आणि अशा प्रकारे सूर्याला आपल्याला त्या पाण्याने अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला बघा दररोज जरी अर्घ्य दिलं तरी सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे. जर तुम्हाला दररोज शक्य होत नसेल तर किंवा मग तुम्ही खास एकादशीच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी अशा पद्धतीने किंवा रविवारच्या दिवशी जर आपण सूर्यदेवांना अर्घ्य दिलं तर निश्चितच आपल्याला सूर्यदेवांची कृपा आहे ना आपल्यावरती होण्यास मदत होईल.
आणि आपल्या आयुष्यावरती देखील त्याचा सकारात्मक बदल आपल्याला झालेला दिसून येईल. त्यानंतर तुळशीला बघा जल अर्पण तर करायचंच आहे, पण त्यासोबत थोडंसं कच्चं दूध देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. तापवलेलं जे दूध आहे तर ते आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं नाही. त्यासोबतच तुळशी मातेला आपल्याला हळद देखील अर्पण करायची आहे आणि तुळशी मातेजवळ एक दिवासुद्धा आपल्याला लावायचा आहे. तुळशीजवळ एक मंत्र देखील आपल्याला म्हणायचा आहे. तर बघा कोणता मंत्र, आता हे जुन्या सबस्क्रायबर जर तुम्ही असाल तर तुम्हाला माहीतच आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तुळशी मातेला बघा आपण इतर वेळेस तीन प्रदक्षिणा घालत असतो, पण एकादशी असल्यामुळे आणि गुरुवारही आहे त्यामुळे आपल्याला कमीत कमी सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत किंवा जास्तीत जास्त तुम्ही अकरा प्रदक्षिणा देखील घालू शकता. सात अकरा अशा प्रदक्षिणा घालायच्या आहेत किंवा प्रदक्षिणा घालत असताना बघा तुम्हाला आवर्जून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीला थोडंसं दूध जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. आता गुरुवारच्या दिवशी आपण तुळशी मातेला हळद एकत्र करून पाणी अर्पण करत असतो, पण या दिवशी एकादशी आहे त्यामुळे तुळशीला चुकून सुद्धा तुम्हाला जल अर्पण करायचं नाहीये. हळद अर्पण करू नका, फक्त थोडंसं कच्चं दूध जे आहे तर ते तुम्ही अर्पण करू शकता. अगदी थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. या व्यतिरिक्त तुळशी मातेसमोर आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे की बघा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र आपल्याला तुळशी मातेसमोर कमीत कमी अकरा वेळेला म्हणायचा आहे आणि किंवा तुम्हाला तीन सात प्रदक्षिणा अशा घालायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा घालत असताना सुद्धा तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचाच आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये थोडंसं हळदीचं पाणी भरून ठेवायचं आहे. बघा छोटीशी एक वाटी घ्यायची आहे तुम्हाला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त पाणी जे आहे तर ते घ्यायचं नाही. अगदी थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून ते पाणी आपल्याला आपल्या देवघरामध्ये झाकून ठेवायचं आहे. तर ते कशासाठी, तर बघा ज्यांचा गुरुग्रह कमजोर आहे किंवा आपल्या संपूर्ण कुटुंबातील सदस्यांवरती गुरूंचा आशीर्वाद राहावा याकरिता आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे हळदीचं पाणी भरून एका ग्लासमध्ये जर तुम्ही उद्याच्या दिवशी देवघरामध्ये ठेवलात आणि त्यानंतर तो तुम्हाला दुसऱ्या दिवशी काढून घ्यायचा आहे आणि त्यातलं जे हळदीचं पाणी आहे ते आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही दर गुरुवारी जर हा उपाय केला तर निश्चितच तुमच्या घरातील प्रत्येक सदस्यांचं गुरुबळ जे आहे तर ते मजबूत व्हायला मदत होईल. तर आवर्जून हा छोटासा उपायसुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी करून बघा. त्यानंतर आपल्याला उद्याच्या दिवशी केळीच्या झाडाची देखील आवर्जून पूजा करायची आहे. केळीच्या झाडाला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यासोबतच केळीच्या झाडाला हळद मिश्रित पाणी अर्पण करायचं आहे किंवा चिमूटभर हळद देखील तुम्ही अर्पण केली तरी देखील चालणार आहे. पण केळीच्या झाडाची पूजा तुम्हाला अवश्य करायची आहे आणि त्या ठिकाणी देखील तुम्हाला एक माळ ज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि विष्णू सहस्त्रनाम देखील म्हणायचं आहे. केळीच्या झाडाजवळ बसून जर विष्णू सहस्त्रनाम म्हणणं तुम्हाला शक्य नसेल तर त्याच ठिकाणी बसून तुम्ही शक म्हणू शकता. पण केळीच्या झाडाजवळ जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणणे शक्य नसेल तर मग तुम्ही फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप जरी त्या ठिकाणी बसून तुम्ही केला तरी देखील चालणार आहे. त्यानंतर आपल्या घरी आल्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम तुम्ही तुळशी मातेसमोर बसून देखील म्हणू शकता किंवा आपले जिथे देव ठेवलेला आहे, देवघर असतं आपलं, त्या ठिकाणी देखील तुम्ही हे म्हणू शकता. त्यानंतर बघा, मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार आहे, त्यामुळे तुम्हाला जर दान करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं दान करू शकतात. पिवळ्या रंगाच्या वस्तूमध्ये अगदी छोट्या छोट्या वस्तू, डाळ वगैरे घेतली किंवा मग पिवळ्या रंगाची कुठलीही वस्तू, वस्त्र जे काही तुम्हाला शक्य होणार आहे ते तुम्ही नक्कीच दान करू शकता. या व्यतिरिक्त गुरुवार हा मार्गशीर्ष महिन्याचा आहे आणि तो माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे, म्हणून गुरुवारच्या दिवशी पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे दान देखील आपण करू शकतो. आता एरवी आपण शुक्रवारच्या दिवशी पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचं दान जे आहे ना तर ते करत असतो, पण गुरुवारच्या दिवशी आपण पिवळ्या रंगाच्या वस्तूंचे दान करत असतो. तरी देखील हा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असल्यामुळे आपण पांढऱ्या रंगाच्या वस्तू गुरुवारच्या दिवशी दान नक्कीच करू शकतो. त्यानंतर बघा, तुम्हाला उद्याच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे जो रात्री बारा वाजेपर्यंत आपला तेवत राहिला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला एक दिव तुपाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. अगदीच तुम्हाला तुपाचा दिवा लावणे जर शक्य नसेल तर मग तुम्ही तेलाचा देखील लावू शकता. पण बघा, जर तुम्ही तेलाचा दिवा लावणार असाल त्याच्या तर त्याच्यामध्ये आहे ना तुम्हाला चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे, जेणेकरून त्या दिव्याचं पावित्र्य जे आहे ना तर ते राखलं जाईल. शक्यतो बघा, आपण माता लक्ष्मीच्या ज्या काही सेवा उपासना करत असतो त्यासाठी तुपाचा दिवाच आपण लावत असतो. तर तुमच्याकडे जर तूप असेल तर तुम्ही नक्की तुपाचा दिवा जो आहे ना तर तो तुम्ही लावा. आणि तुमच्या घरामध्ये बघा, आता यानंतर काय करायचं आहे तर या दिवामध्ये तुम्हाला आहे ना लाल रंगाची वात घ्यायची आहे, जो ज्याला आपण कलावा रक्षासूत्र म्हणतो त्याची तुम्हाला वात बनवायची आहे. आणि हा दिवा जो आहे ना तर तो तुम्हाला लावायचा. हा दिवा आहे ना रात्री बारा वाजेपर्यंत विझणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता हा दिवा तुम्हाला कुठे लावायचा तर बघा, ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला लावायचा आहे. तुमच्या घराची कोणतीही ईशान्य दिशा जिथे असेल तिथे तुम्ही हा दिवा लावायचा आहे. जर तुमचे देवघरच समजा जर ईशान्य कोपऱ्यामध्ये असेल तर मग तुम्ही त्या ठिका ठिकाणी देखील हा दिवा लावला तरी देखील चालू शकतो. पण तो दिवा लावल्यानंतर तिथे बसून तुम्हाला एक एकदा पुरुष सूक्त म्हणायचं आहे आणि एकदा स्त्री सूक्त म्हणायचं आहे. त्यानंतर एकदा व्यंकटेश स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचे आहे. आणि ह्या बघा, जास्तीत जास्त सेवा जर तुम्हाला करण्याची इच्छा असेल तर मग तुम्ही ती नक्कीच करू शकता. पण तुम्हाला ह्या ज्या तीन सेवा आहेत ना त्या त्या तिन्ही सेवा तुम्हाला त्या ठिकाणी बसून आप करायच्याच आहेत. त्यानंतर मग काय करायचं आहे, त्यानंतर बघा, मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार असल्यामुळे आपल्या घरी उद्यापनाची देखील घाई गडबड असणार आहे. पण तरी देखील आपल्याला न चुकता काही सेवा ज्या आहेत ना तर त्या करायच्या आहेत. तर या सेवेमध्ये कुठल्या सेवांचा समावेश असतो हे मी तुम्हाला सांगते. जर बघा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्राची तुम्हाला पूजा करायची आहे. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. त्यासोबतच विष्णू सहस्त्रनामाचं देखील मी जसं तुम्हाला सांगितलं सुरुवातीला त्या पद्धतीने तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं देखील पठण करायचं आहे. ही सेवा देखील तुम्हाला करायची आहे. त्यासोबतच महालक्ष्मी अष्टकम देखील तुम्ही म्हणू शकता. आणि एकादशी असल्यामुळे जर तुम्हाला श्रीमद भगवद्गीता हा ग्रंथ जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्याचा देखील एक पाठ जो आहे ना तर तो करू शकतात.
तर मग काय करायचं आहे बघा, आता ह्या सगळ्या सेवा ज्या मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या सांगायला आहे ना सोप्या आहेत, पण करायला बघा तितकाच आहे ना आपल्याला वेळसुद्धा आपला जाणार आहे, हे मला माहीत आहे. पण तरी देखील बघा यापैकी तुम्हाला जे काही करणे शक्य असेल ना तर त्यातल्या जितक्या सेवा तुम्हाला शक्य होतील तितक्या सेवा ज्या आहेत ना तर त्या तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. बघा असं काही नाही की ज्या काही मी सेवा तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेल्या ह्या सगळ्या सेवा तुम्ही केल्याच पाहिजेत असं काही नाही, पण जर तुम्हाला शक्य होत असेल ना तर तुम्ही अगदी सगळ्या सेवा देखील करू शकता. पण ज्या काही तुम्ही सेवा करणार आहात ना त्या सेवा फक्त तुम्हाला मन लावून करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. बघा सेवा ज्या आहेत ना ह्या छोट्या छोट्या जरी असतील आणि तुम्ही ज्या मन लावून केल्या तर त्याचं न फळ जे आहे ना तर ते तुम्हाला नक्कीच मिळू शकतं. तर बघा एखादा मंत्र जप असेल तरी देखील तुम्हाला त्याचं फळ हे ना प्राप्त होणारच आहे. त्यानंतर एकादशी असल्यामुळे आणि गुरुवार असल्यामुळे माता लक्ष्मीची मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये असेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाची मूर्ती तर बघा प्रत्येकाच्याच आपल्या देवघरामध्ये असते. बाळकृष्णाच्या मूर्तीवरती देखील तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करत असताना तुम्ही शंखाने अभिषेक करू शकता. शंखामध्ये बघा दूध किंवा जे काही तुम्ही पाणी वगैरे घेणार असाल तर त्या शंखामध्ये ते तुम्हाला टाकायचं आहे आणि मग त्या पाण्याने तुम्हाला अभिषेक जो आहे तर तो घालायचा आहे. बघा जो कोणी बाळकृष्णांच्या मूर्तीवरती शंखाच्या सहाय्याने अभिषेक घालत असतो ना तर त्यांच्या आर्थिक समस्या सुटण्यास लवकरात लवकर मदत मिळत असते. त्यासोबतच मोक्षप्राप्ती देखील मिळण्यासाठी आपल्याला मदत होत असते. त्यामुळे हा छोटासा उपाय देखील तुम्ही आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. त्यासोबतच माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक करू शकता आणि समजा जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर आपल्याकडे फोटो तर असतोच, पण आपण त्याची देखील बघा आपल्याला उद्या जी आहे ना तर ती पूजा करून घ्यायची आहे. या व्यतिरिक्त आपण मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असल्यामुळे आपल्या घरी उद्यापन असणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला कुठून उद्यापनाचं आमंत्रण आलं तर तिथे तुम्ही जाण्यासाठी नकार देऊ नका, तिथे तुम्हाला नक्कीच जायचं आहे. फक्त जर तिथे जेवणाचा काही तुम्हाला देत असतील किंवा उपवासाव्यतिरिक्त काही पदार्थ दिले तर ते मात्र तुम्ही खाऊ नका, कारण हे जे काही व्रत आहे तर ते आपण आपल्याच घरी सोड सोडत असतो. त्यामुळे तुम्हाला ही एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे. आणि बघा ज्यांचं एकादशीचं व्रत असणार आहे त्यांनी रात्री उपवास सोडायचा नाही, तर त्यांनी पंचामृत म्हणजेच आपलं जे काही तीर्थ आहे तर ते तीर्थ घेऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे आणि फराळाचे जे काही फराळ पदार्थ असणार आहेत ना तर ते खायचे आहेत, जेणेकरून तुमचं मार्गशीर्ष गुरुवारचं जे व्रत आहे तर ते पूर्ण होणार आहे आणि एकादशीचं व्रत देखील तुमच्याकडून मोडणार नाही. त्यानंतर एकादशी असल्यामुळे उद्या चुकून सुद्धा तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये भाताचा समावेश अजिबात करायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही दुसरा स्वयंपाक नक्कीच करू शकता. अन्नाचा नैवेद्य दाखवला तरी चालू शकतो. तर बघा बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं की एकादशीच्या दिवशी देवी देवतांना उपवास असतो, पण बघा हे चुकीचं आहे. देवांना कधीही उपवास नसतो. उपवास फक्त आपल्यासाठी आपण करत असतो, कारण देव आपल्यावरती प्रसन्न व्हावेत, आपल्या इच्छा अपेक्षा मनोकामना देव आपल्या पूर्ण करो म्हणून आपण देवाचा उपवास करत असतो. भक्तजन जे आहेत ना तर ते देवाचा उपवास करत असतात. त्यामुळे आपला जरी उपवास असला तरी देवाला आपण अन्नाचा नैवेद्य नक्कीच दाखवू शकतो. त्यामुळे लक्ष्मी मातेला तुम्हाला खिरीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, पुरणपोळीचा किंवा जे काही तुम्ही पदार्थ बनवणार आहात तर ते नक्कीच तुम्ही देवी लक्ष्मीला दाखवू शकतात. फक्त त्या पदार्थामध्ये तुम्हाला उद्याच्या दिवशी भाताचा समावेश जो आहे तर तो तुम्हाला करायचा नाही. बघा, सगळ्यांना माहीतच आहे की आपण एकादशीच्या दिवशी जे आहे ना तर भात जे आहे ते आपण खातच नाही. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर तो बऱ्याचशा व्हिडिओमधून तुम्ही माझ्याकडून ऐकलेलं असेल की एकादशीच्या दिवशी भात खाणे हे वर्ज्य आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही भाताचा समावेश जो आहे तो तर नैवेद्यामध्ये अजिबात करू नका. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये जवळजवळ मी तुम्हाला बऱ्याच अशा गोष्टी ज्या आहेत ना तर त्या सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ज्या काही बघा मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी आपल्याला करायच्या गोष्टी आहेत यापैकी जितक्या मला शक्य होतील तितक्या मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही पण तुम्हाला जितकं काही पाळता येईल ना तितकं सर्व नियम तुम्ही पाळण्याचा प्रयत्न करा. बघा, आपण जे काही सेवा नियम करत असतो ना ते सर्व आपण अगदी विश्वासाने जर आपण केलं ना तर त्याचं शंभर पटीने फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतं. तर बघा, आजच्या व्हिडिओमधली सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ जाणून घ्यायचे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.